अंमली पदार्थांच्या तस्करीत नवी मुंबईतील काही पोलिसांचा सहभाग आढळल्याने त्यांच्यावर अटकेची कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. आरोपी पोलिसांमध्ये अँटी नार्कोटिक्स विभागातील 2 पोलिसांचा तसेच खारघर पोलीस ठाण्यातील एका पोलिसाचा समावेश आढळून आला आहे. नवी मुंबई पोलिसांनी खारघर पोलीस ठाण्यात ड्युटीवर असलेल्या हवालदार सचिन भालेराव आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतलंय. धीरज चिंचकरकडून परदेशातून आलेल्या अंमली पदार्थांची कन्साईन पोहोचवण्याचं काम हे पोलीस करत होते. या कामाच्या बदल्यात दर महिना त्यांना 15 लाख रुपये धीरज चिंचकर त्यांना देत होता. बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिंचकर यांनी 4 दिवसांपूर्वी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आता नवी मुंबई पोलीस अंमली पदार्थांची सप्लाय करणाऱ्या नवीन चिचकर आणि धीरज चिचकर या दोघांच्या मागावर असल्याची माहिती समोर आली आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.